ए बाबा, आई शपथ, टेम्पोची हवा बघा, टेम्पोचे टायर पूर्ण लपले. लय मजामध्ये आता वजन.
पहिली जर करता नाही असं असतं.
जय देव जय देव जय
देव जय कर्पूर गोला भोळा नंदी विशाला, अर्धांगी पार्वती सोनांच्या माला, विभूतीचे सगळ्यांना श्रीकंठ नीला, ऐसा शंकर शोभे.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजा असाल. तर आत्ताच आपली मॉर्निंग झालेली आहे. सो दुपारचे 2:45 वाजलेत. बद्या बी आलेला, आकाश भाऊ पण आहे. आम्ही आता चाललो जनरेटर आणायला खदानीवरती. सो थोडीशी लेटच मॉर्निंग झाली, काय नाही, मस्त रुपेश
4 वाजले भाई झोपायला न बोलतो थोडीशी मॉर्निंग उठलो तरी पण
काय नाही, पण रुपेशदा वगैरे आलं तर भारी वाटलं. दर्शन वगैरे केलं रुपेशदाने. येत तर नाही पण आलता. एक युरेला पण सांगितलेलं यायला, तेव्हा त्याला जमला नाही, त्यामुळं पण आता आलता. सो आपला
भाऊ, पान बिन तरी घेऊन ये, काहीतरी कर जरा.
बद्या चाललाय आता.
कोण? कोण होता?
ए यार, कुठले डॉलर आहे ते? डॉलर कुठले?
नाही तो.
US. चला आता. गाईज, आपला रुपेश आलेला आहे. नशीब आला. मला वाटलं आज बी येणार नाही वाटतं. काल ठीक होता, काल ट्रॅफिक होती म्हणून दादाला जमलं नाही यायला. काल खरंच सिरियसली खूप ट्रॅफिक होती, सगळीकडून खूप लांब लांबून लोक गेलती ना गणपती बघायला. सो फायनली आज आलाय, सकाळीच आलाय. भारी वाटतं रुपेश आल्यावर, कारण की एकविरेला बी नव्हता आला तो बड्डेला, पण आता आला आहे. सो चला, रुपेश दाने पण मस्त जेवायला घेतले. या साईडला गोलू पण आहे, आपण पण मस्त जेवायला घेऊ. जेवायला आज मस्त पनीर, बटाटा भजी, गुलाबजाम, मटकीची भाजी ना दाल भात. सो चला पटापट जेवू ना लगेच ब्लॉग कंटिन्यू करू.
चला काय पोहोचलोय मस्त जनरेटर घ्यायला टर्फच्या इथं. बाबो.
टेम्पो खराब झाला.
हा.
टेम्पो चालूच नाही होत मीटर.
अरे मी आलो ना, टेन्शन कशाला घेतो?
ड्रायव्हर आणले आम्ही.
तो आला.
तो येतोय. जा बघ जा, चालू चालू करून दाखव. बाकी कुर्ता वगैरे भारी घातलाय संकेत दानी. पाया पडाय पाहिजे रे लक्ष्मी.
बॅटरी डाऊन झाली भाया.
आई शपथ, कस काय रे?
यांनी चालू ठेवलेली वाटते चावी.
कोणी?
पोरांनी.
अरे 2 दिवस टेम्पोला कोणी हातच लावला, 2 दिवस कसं या चालू आहे. चला काही आम्ही आता जनरेटर भरलाय टेम्पो मध्ये. हे बघा, फुल पब्लिक, फुल मजा करा. संकेत जरा जरा आज जरा जास्तच मजा घेत, फुल जल्लोष. चला गाईस, यो बाबो, यो बघा मागणार का? ए बाबा, आई शपथ, टेम्पोची हवा बघा. टेम्पोचे टायर पूर्ण लपले. नाही मग यामध्ये यांचं वजन.
पहिली जर करता नाही असं असतं.
सनरूफ वाली फिलिंग ना रे. चला निघूया काही.
चला काय, मस्त की सेटअप वगैरे झालेला आहे. ते साईडला जरा कपडे चेंज करतो. व्हाईट कपडे आहेत, गुलालांनी मागणार आहे. जे हा माझा कपडा आहे, यो घालून घेतो फटाफट. चला कपडे चेंज करतो. चला काय, मस्त की आता कपडे घातलेले आहेत, बघू शकता. हा मागला तरी पण चालेल, कारण की ह्या जेव्हा मी शूट केलेलं आहे. चला आता आतमध्ये जाऊ.
तर काही संध्याकाळच्या वाजत 5 वाजत. आता तयारी केलीत मस्त गणपती विसर्जन वगैरे करायची. बापांचं आज विसर्जन आहे, सो आरती वगैरे अजून झाले नाहीये. कुणालने गाडीमध्ये सेटअप पण एकदम व्यवस्थित लावून घेतलाय, LED वगैरे लावल्यात. जुलीला काय झालं बघा. चोप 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 जुले, जुली जुली जुली. थांब, तुला सोडतो, थांब. पहिले इथे दाखवून येऊ दे पब्लिकला, थांब. चला, सेटअप लावला मस्त, LED वगैरे लावून घेतलात कोणाला एकदम प्रॉपर. ड्रेस आणलेली पण ड्रेसचा काही उपयोग नाही झाला. ते बघा एल बघा कसं लावलं LED. भारी वाटतं सिरियसली, लय मजा येतात. अजून बघू आतमध्ये, अजून विसर्जन करायची तयारी नाही झाली. नाही ऐकलं, बाबू आहे, बाबू ए टाकल्या, ह्यो पण लय राडा करणार आहे टाकल्या. मस्त सेटअप लावले बघा गाईज. आपला जितूभाई ऑपरेटिंगला आणले वाटतं. वाजवशील बरोबर?
हा, लगीन केव्हा करणार खरं सांग.
नाही नाही,
लगीन केव्हा करणार सांग ना.
टाइम आहे अजून.
टाइम आहे, लवकर लगीन कर, टाइम निघून गेल्यावर ना भेटणार.
तू कर पहिला, तू कर.
हा, अजून टाइम आहे थोडासा. तुझ्या माझ्यापेक्षा मोठा आहेस ना तू?
नाही नाही, छोटा.
चुप खोट्या. काय मस्त सेटअप लावले बघा, लॅपटॉप, हे काय पायनर पायनर सगळं काय, मिक्सर बिक्सर सगळं काही सेट करून ठेवले. भाई आता इथं वाजवतील, याने एवढी गरमी होणार आहे ना. बाईचा टेम्पो पहिला सर्व पॅक आहे, त्यामुळे वाजव भाई, राडा करायचा आज.
एकदम.
LED भारी लावला एकदम खतरनाक. कुणाल कुठे आहे?
बाहेर दुकानात घरा गेला, घरा गेला.
हम्म? चला.
गाडी कोण चालवणार आहे? काल्या दादाला चावी दे. जरा नाचला तर थोडी गाडी पुढे जायची, वापस उतरायचा, नाचायचा, वापस पुढे यायचं.
हे बाबा असं काय चालतंय?
असाच मग गाड्यावर कोण आहे?
तो नाही चालवणार, तो नाही चालवणार.
जरा सांग, थोडा नाचल्यावर पुढे यायची, वापस यायचा.
हे बाहेरच आहे.
गाडी पुसली. चला चला, घेतो.
चला घ्या वा पटापट. मोरया. सर्वांगी सुंदर उठे दुराची कंठे धरते माळ मुक्ता फळांची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचिता परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जगदुर शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदे 28 विठवरी उभा, बाबाजी रखुमाई शोभा, पूर्वेताच्या भेटी ब्रह्म आलेला, चरणी वाहे भीमा उद्धरी जला. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा, पाये नित्य भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा. सुवर्णाची कमले वनमाला गेला, राई रखमाबाई राणी या सकला, ओवाळी तो राजा विठोबा सावला. जय देव जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंड्या घेती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा, पाये झुलगा विठ्ठले माझे माऊली रे, ये ओ विठ्ठले माझे माऊली रे. आर्या गेलिया हाती डाळी निरोप, आर्या गेलिया हाती डाळी निरोप, पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप. ए ओ विठ्ठले माझे माऊली रे, ए ओ विठ्ठले माझे माऊली रे. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला.
चैन पडे ना आम्हाला. मोरया, मोरया.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार. मोरया, मोरया. सगळा खाली झाला, झाला, सगळा खाली झाला. चैन पडेना आम्हाला. गणपती बाप्पा सिंगम, गणपती बाप्पा सिंगम. गणपती बाप्पा उठला, गणपती बाप्पा उतरावर, गणपती बाप्पा उठला. चैन पडेना आम्हाला.
पैसा पाण्याचा खेळ का खेळावा बहिणी नात्याने येतई.
राजा बसलाय टनान, टकलके आनंदान, राजा बसलाय टनान.
अशी मोहात पाडू नको.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. गणपतीचा जय जयकार. मोरया मोरया.
गणपती चालले गावाला.
चेन पडे ना आम्हाला. ती बघ ती बघ ते बघ ते घे. गणपती बाप्पा उठला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
चला चला.
दे तारक संजय. त्रिभुवन भुवनी पाहता तुझे नाही, चारे शमले परंतु न बोलवे काही. साई विवाद करता पडले प्रवाही. तुझे कर्पूर गोला भोळा नंदी विशाला, अर्धांगी पार्वती सोनांच्या माला, विभूतीचे उचलना श्रीकंठ नीला, ऐसा शंकर शोभे. जय देव जय देव, जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळ, आरती ओवाळ, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देवी दैत्य सागर मंथन केले.
हा, एक फटक्यान फुटला बघ. पाच तुकडे ठेव इथं. याच्यावर आपण हा शेंडीचा हा बरोबर. यालाच तोड ना. हा तोच राहू दे. हा, दे इथं ठेव पाच तुकडे पाटावर. पाया पर चल. दे तिकडे ना परत टाकायला दे.
लवकर या.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा.
संध्याकाळच्या वाजले 8:45 वाजले. मस्त बाप्पाचं विसर्जन वगैरे करून झालेलं आहे आणि इथे जनरेटर पण सोडून झालेलं आहे. सो हवा येते, आवाज वगैरे येत नसेल इग्नोर मारा, काय नाही. सो आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर लवकर जा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.